लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालो पुढे जे थांबले ते संपले, घेतला जो श्वास आता तो पुन्हा मी लाभले. सरपंच साहेबाचा साहित्य आणि संत साहित्याचा खूप अभ्यास आहे रेवतळे साहेबाचा. मला माहित आहे, मागच्या वेळेस त्यांनी माझ्याशी खूप चर्चा केली होती संत साहित्यावर, की बरोबर आहे साहेब, एकदा जो श्वास घेतो तो पुन्हा घेता नाही येत मानवी जीवनात. तसंच पाण्याचं, तुम्ही जो थेंब एक वेळेस वापरला तो या पुन्हा तुम्ही तयार नाही करू शकत. अजून तरी फॅक्टरी तयार झाली नाही, नाहीतर तुमच्या जामठ्याला क्रिकेट स्टेडियमच्या बाजूला अंबानी अडाणीनं मोठी पाण्याची फॅक्टरीच टाकली असती. दोनशे रुपये लिटरनं पाणी विकलं असतं मस्त आपल्याला, एकदम मिनरल वॉटर. होऊ शकत नाही. जरी पाण्याचा फॉर्म्युला एच टू आहे, हायड्रोजन दोन भाग आणि एक भाग ऑक्सिजन, आणि वातावरणामध्ये दोन्ही गॅस आहे, पण तरी पाणी तयार होते का? तरी नाही होत. त्याचं कारण असं आहे की अजून तरी अजून असा शोध लागला नाही की बुवा आपण दोन्ही पाणी कसं तरी कृत्रिमपणे तयार करू. शुद्ध करण्याची प्रक्रिया सुरू झाली. आता इस्रायलमध्ये सर समुद्राच्या पाण्यावरती प्रक्रिया करणं सुरू आहे, कारण पाणी खूप कमी. इस्रायल हा खूप प्रगत देश आहे, कृषीप्रधान देश झाला आता तो, आदर्श शेती करतो, खूपच आधुनिक शेती करतो. त्यांच्या इथे ते सुरू झालं प्रकरण की आता समुद्राचं पाणी कसं काय शुद्ध करून वापरता येते, त्यांच्याकडे प्रयोग सुरू आहे. पण त्याला वेळ लागेल. पण सध्या जो भू गर्भामध्ये जो पाण्याचा साठा आहे तो पूर्ण संपण्याच्या मार्गावर आहे जवळपास. जागतिक आरोग्य संघटना आणि संयुक्त राष्ट्र संघटनेचा अहवाल आहे की दोन हजार चौतीस पस्तीस पर्यंतच पाणी फक्त या पृथ्वीच्या भूगर्भात आहे. आणि तुम्ही व्हॉट्सअपवर एक मेसेज रेग्युलर वाचत असाल की त्या साऊथ दक्षिण आफ्रिकेचं एक शहर रिकामं झालं म्हणून, ते झालं की नाही झालं माहीत नाही, पण शंभर टक्के सांगतो की ही परिस्थिती या जगामध्ये येणार आहे. कारण की आपल्या देशातलंच जर तुम्ही बघितलं की नाही की एक योजना जशी जलजीवन मिशन योजना, मी पुन्हा तुम्हाला याच्यानंतर ती योजना सांगणार आहे माझ्या नंतरच्या सत्रामध्ये. एक अजून एक योजना सुरू आहे, तुम्ही नाव ऐकलं की नाही ऐकलं माहीत नाही, अटल भूजल योजना. सरपंच साहेब, ती अटल भूजल योजना जवळपास सात राज्यांमध्ये सुरू आहे आपल्या देशात, सात राज्यांमध्ये. आणि ते सात राज्य कोणते आहे? ज्या सात राज्यांमध्ये दुष्काळ आहे किंवा दुष्काळ होण्याची शक्यता आहे, जिथे सातशे आठशे फुटाच्या खाली पाणी आहे, अशा ठिकाणी ती अटल भूजल नावाची योजना सुरू आहे केंद्र सरकारची. आणि त्या सात राज्यांमध्ये महाराष्ट्र एक आहे, आणि त्या महाराष्ट्रामध्ये नागपूर जिल्हा एक आहे, आणि त्या नागपूर जिल्ह्यामध्ये दोन तालुके, त्या, त्या तालुक्यामध्ये अटल भूजल योजना सुरू आहे, ती म्हणजे काटोल आणि नरखेड. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, आपल्या बाजूनच काटोल तालुका आणि नरखेड तालुका आहे.